Ashish Shelar यांनी उद्धव ठाकरेंवर जोरदार हल्लाबोल केला आहे. त्यांनी म्हटलं आहे, गांधी परिवाराने ठाकरे कुटुंबाला 5 मिनिटच बोलण्याचे आदेश दिले होते का? जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, हे वाक्य काल उद्धव ठाकरेंनी गाळलं अशी अट उद्धव ठाकरे यांना घालण्यात आली होती का? गांधी कुटुंबाने ठाकरेंना सांगितलं होतं का की हे वाक्य बोलायचं नाही आणि सावरकरांच्या बदनामीवर काल रोखठोक का बोलले नाही? मर्दांच्या पक्षाने मर्दुमकी का दाखवली नाही? असं देखील Ashish Shelar यांनी जोरदार टीका केली आहे.
रावणांच्या पक्षाने एकत्र येऊन सभा घेतली तरी शिवतीर्थ छत्रपती शिवाजी महाराज मैदान हे पूर्ण भरू शकले नाहीत. याचा अर्थ सामान्य मतदारांनी, सामान्य मुंबईकरांनी राहुल गांधी, उद्धवजी ठाकरेंपासून सगळ्यांकडे <clears throat> त्या ठिकाणी पाठ फिरवली हे त्या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे. संपूर्णतः मुंबईकरांनी इंडिया आघाडीला नाकारलंय, फेटाळलंय, झिटकारलंय आणि उद्धवजींच्या भाषेत सांगायचं झालं तर मुंबईकरांनी इंडिया आघाडीला तडीपार केलंय. ज्या पद्धतीने भाषणं आणि कार्यक्रम झाला तो बघता स्पष्ट होत आहे की काही प्रश्न निर्माण होत आहेत. एकतर शिवाजी पार्कमध्ये छत्रपती शिवाजी महाराज मैदानात उद्धवजींना 5 मिनिटच बोलायला दिली होती का? 5 मिनिटातच सांगता कार्यक्रम करा, हे एका ठाकरे कुटुंबियाला गांधी परिवाराने शिवाजी पार्कच्या मैदानावर केलं हे अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलं. दुसरा प्रश्न आहे की मैदान भरूही शकले नाहीत. याचा अर्थ कार्यकर्त्यांनी सुद्धा आणि सामान्य उबाठा सैनिकांनी सुद्धा या इंडिया आघाडीला नाकारलंय, हाही प्रश्न उभा राहतोय. आणि विशेषतः त्या ठिकाणी आम्ही पाहिलं, दरवेळेला शिवतीर्थावर, शिवाजी पार्कवर, छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर जमलेला माझ्या तमाम हिंदू बंधू आणि बांधवांनो, भगिनींनो, काल हे वाक्य गाळलं होतं, ते बदललं होतं. मग कालच्या सभेमध्ये पूर्व अट उद्धवजींवर टाकली होती का आणि उद्धवजींनी ती मान्य केली होती का की तमाम जमलेल्या माझ्या हिंदू भगिनी आणि बांधवांनो, हे बोलायचं नाही, असं गांधी परिवारातल्या कोणी सांगितलं होतं आणि उद्धवजींनी ते मानलं होतं. कारण काय?